तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पीक विम्यात कीड, कृषी मंत्र्यांची घोटाळ्याची कबुली, योजनेत केली जाणार सुधारणा. धनंजय मुंडेंनी घेतलेल्या निर्णयाची चौकशी करा, विजय वडेट्टीवार यांची मागणी. तूर आयात मुदतवाढीने नाराजी, मुबलक उत्पादनाने भाव कमी, केंद्राकडून हमीभावात खरेदीही नाही, कर्नाटकमध्ये साडेचारशे रुपये अधिक दर. साडेतीनशे कोटींचा पीक विमा घोटाळा, एक रुपयात विमा बंद करा, कृषी आयुक्त समितीची शिफारस. गूळ खरेदी करण्यासाठी बाजार समितीचे लायसन्स आवश्यक, शिरूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात गुळाची खरेदी विक्री सुरू. पीक विमा योजनेत आमूलाग्र बदल, कृषी मंत्र्यांकडून संकेत, विरोधकांची टीका. वर्धा जिल्ह्यात फळ उत्पादकांना मिळेल एक हजार चौऱ्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याण्णव लाख रुपये. ढगाळ वातावरणामुळे फसला होता फटका, पंधरा डिसेंबर रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. एक रुपयात पीक विमा योजनेचा शेतकऱ्यांना फायदा, योजना बंद होणार नाही, मंत्री विखे पाटील यांनी दिली माहिती. राज्यातील एक रुपयात पीक विमा योजना बंद करण्याची शिफारस आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीने राज्य सरकारला केल्याची चर्चा जोरात सुरू आहे आणि यावर एक रुपयात पीक विमा योजना बंद होणार नाही असा विश्वास राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी बुधवारी व्यक्त केला. नागभीड विभागात नव्वद कोटी थकवले, शेतकरी हैराण, त्रेचाळीस आधारभूत केंद्रामधून केली धान विक्री, आतापर्यंत मिळाले फक्त पाच कोटी एकोणीस लाख रुपये. बाजारात तुरीचे दर कोसळले, उत्पादनात घट आली, पाच हजार रुपयांनी यंदा तुरीचे भाव कोसळले. वर्ग दोनच्या जमिनींनाही मिळणार विहिरीचे अनुदान. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेनुसार विहीर बांधण्यासाठी तब्बल पाच लाख रुपयांपर्यंतचे अनुदान मिळण्यापासून वंचित झालेल्या वर्ग दोनचा जमीन प्रकार असलेल्या शेतकऱ्यांना मोठा फायदा मिळणार आहे. अधिग्रहणाचे पैसे मिळेनात, वैजापूर तालुक्यातील शेतकरी चकरा मारून थकले, पाणी टंचाईमुळे गतवर्षी केले होते विहिरींचे अधिग्रहण. खानदेशात जिनिंग प्रेसिंग कारखान्यांची धडधड वाढली, रुईला उठाव, सीसीआयच्या खरेदीने वाढली स्पर्धा. खानदेशात जिनिंग प्रेसिंग कारखाने बावीस ते पंचवीस लाख कापूस गाठींचे उत्पादन करतात, परंतु यंदा कापूस उत्पादनात मोठी घट झाली. तसेच सीसीआयने देखील कापसाची मोठी खरेदी खानदेशात केली. यामुळे खानदेशातील जिनिंग प्रेसिंग कारखान्यातील उत्पादन अठरा ते वीस लाख कापूस गाठी एवढी येईल असा अंदाज व्यक्त होत आहे. गोंदिया जिल्ह्यात शेतकऱ्यांचे दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांचे चुकारे थकले, तेवीस लाख क्विंटल धान खरेदी, नोंदणीला मुदतवाढ नाहीच, दीड लाख शेतकऱ्यांनाच बोनस. सिंचन अनुदानासाठी चाळीस गावात शेतकरी प्रतीक्षेत, दोन हजार पाचशे एकोणऐंशी पैकी फक्त सातशे एकेचाळीस शेतकऱ्यांना लाभ मिळाला.
छत्तीसगडमध्ये भाजपने शेतमजुरांना दिलेलं आश्वासन पूर्ण केलं. महाराष्ट्रातील शेतकरी अद्यापही प्रतीक्षेत. आता सरकार स्थापन होऊन दीड महिना झाला, परंतु अद्यापही दिलेल्या आश्वासनाबद्दल महायुती सरकार मौन बाळगून आहे. छत्तीसगडमधील भाजप सरकार दिलेलं आश्वासन पूर्ण करू शकतं, तर महाराष्ट्रातील महायुती सरकार का करत नाही, असा सवाल शेतकरी उपस्थित करत आहेत. जाफराबाद तालुक्यात अखेर गारपिटीचे अनुदान खात्यात जमा. गेल्या वर्षी गारपिटीचा तडाखा बसला होता. आठशे एकावन्न टेंभुर्णीच्या शेतकऱ्यांना मिळणार अनुदानाचा लाभ. वाशिम जिल्ह्यात ऐन हिवाळ्यातच विहिरींनी गाठला तळ, पाणी टंचाईची शक्यता, गव्हाच्या सिंचनातही अडचणी. मानांकनात राज्यातील कृषी विद्यापीठे नापास, राष्ट्रीय यादीत एकाही विद्यापीठास स्थान नाही. पारनेर तालुक्यात विहिरींना केमिकलयुक्त पाणी, सुपे परिसरातील शेतकरी त्रस्त झालेत. जनावरांसह पिके आली धोक्यात, पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही गंभीर. तुरीला आठ हजारांचा भाव देणार, हमीभावाच्या वर क्विंटलला साडेचारशे रुपये बोनस देण्याचा कर्नाटकचा निर्णय. मागील वर्षभरातील सरासरी भावाच्या तुलनेत सध्या तुरीचे भाव खूपच पडलेले आहेत. शेतकऱ्यांना तुरीसाठी किमान आठ हजार रुपये भाव मिळावा यासाठी कर्नाटक सरकारने हमीभावावर क्विंटल मागे साडेचारशे रुपये बोनस देण्याचा निर्णय घेतलाय. धाराशिव जिल्ह्यात चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटलच्या हमीभावासाठी शेतकऱ्यांची खरेदी केंद्रावर गर्दी होते. बारदाना नसल्याने एक महिना आवक मंदावली. खानदेशात पपई दरात मोठी सुधारणा, शिवार खरेदीत सतरा रुपये प्रति किलोचा दर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दूध उत्पादकांच्या खात्यात अनुदान थेट जमा, बारा हजार शेतकऱ्यांना फायदा होणार, पंधरा कोटी रुपयांचे वितरण. चार जिल्ह्यातील संत्रावर्गीय फळपिकांच्या नुकसान भरपाईसाठी एकशे पासष्ट कोटींच्या निधीला मंजुरी. यामध्ये वर्धा, अमरावती, अकोला व बुलढाणा जिल्ह्याचा समावेश. शिवना टाकळी प्रकल्पाचे पाणी दाखल, देवगाव रंगारी परिसरातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी लाभ होणार, सव्वीस जानेवारीपर्यंत पाणी मिळणार. रामटेक विभागात शेतकऱ्यांचे दहा पॉईंट तेवीस कोटींचे चुकारे केव्हा मिळणार? आधारभूत किंमत धान खरेदी योजना एक हजार चारशे शहात्तर शेतकऱ्यांची रक्कम थकीत. पीक विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न, माजी कृषी मंत्री धनंजय मुंडेंचा आरोप, पर्याय देण्यासाठी अभ्यास करण्याची व्यक्त केली आवश्यकता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सातशे पंचवीस फळबागा बोगस, पथकांमार्फत क्षेत्रीय पडताळणीत आले सत्य समोर. बीड जिल्ह्यातील तीन हजार चारशे तेवीस अर्जदारांच्या क्षेत्रावर जाऊन तपासणी केली जात आहे. तपासणी दरम्यान आतापर्यंत सातशे पंचवीस ठिकाणी फळबागा नसणे, अधिकचे क्षेत्र दाखवणे, झाडे लहान असणे अशी प्रकरणे समोर आलेली आहेत. आळेफाटा उपबाजारात कांद्याचे भाव स्थिर, प्रति दहा किलोला तीनशे एक्केचाळीस रुपये भाव, आवक घटली.
अमरावती जिल्ह्यात खतांच्या सहाशे बॅग सील. मोर्शी तालुक्यात हिवरखेड येथे सेंद्रिय खताचा अवैध साठा. एफ आय आर किंवा सांगली कनेक्शन अवैध साठवणूक परवाना नाही. स्वामित्व अंतर्गत दिलेले मालमत्ता कार्ड कर्जासाठी वैध दस्ताऐवज, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची माहिती. स्वामित्व योजनेअंतर्गत देण्यात आलेल्या मालमत्ता कार्डावर बँका संबंधित मालकास अर्थसहाय्य देता येते. राळेगाव विभागात कापूस विक्रीची गती मंदावली. खाजगीच्या तुलनेत सीसीआयचे दर अधिक, तरी सीसीआयकडे कल कमी. अनुदानासाठी लाडक्या बहिणींना स्वयं घोषणापत्र बंधनकारक. महिलांना आता घेता येणार एकाच योजनेचा लाभ, लाडकी बहीण अथवा निराधार योजना. तुरीच्या आयातीला मुदतवाढ. ऐन हंगामात शेतकऱ्यांच्या तुरीला हमीभावाच्या खाली दर. शेतकऱ्यांची नवीन तूर बाजारात येत असल्याने बाजारभाव हमीभावाच्या खाली गेलेले आहेत. असे असताना सरकारने शुल्कमुक्त तूर आयातीला एक वर्षाची मुदतवाढ दिली. नाशिक जिल्ह्यात तीन हजार सहाशे हेक्टर क्षेत्राचा बोगस पीक विमा, शेतकऱ्यांनी उतरवलेला विमा रद्द होणार. नाशिक जिल्ह्यात खरीप हंगामात शेतकऱ्यांनी पीक लागवड न करता पीक विमा उतरवल्याचा निदर्शनास आलं होतं. प्रामुख्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आकडा बोगस पीक विमा उतरवल्याच्या संख्येत सर्वाधिक. मुदतवाढीनंतरही सोयाबीनचे दर दबावातच, क्विंटलला मिळतोय सरासरी चार हजार रुपये भाव. परभणी जिल्ह्यात अखेर अतिवृष्टीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर, पाच लाख एकोणतीस हजार शेतकऱ्यांना लाभ झाला. आता पीक विम्याच्या अग्रिमकडे लक्ष लागले. पीक विमा घोटाळा पाच हजार कोटींपेक्षा जास्त, सुरेश धस यांचा दावा, थेट कृषी मंत्र्यांना दिलं चॅलेंज. महाराष्ट्रात साडेतीनशे कोटींच्या पीक विमा घोटाळ्याचा सरकारने दावा केलाय, पण भाजप आमदार सुरेश धस यांनी हा घोटाळा पाच हजार कोटींहून अधिक असल्याचा आरोप केलेला आहे. धस यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना यावर सार्वजनिक चर्चेसाठी आव्हान दिलंय. धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही पत्र दिल्याचा निर्णय घेतलाय. तुरीच्या दराचा घसरता आलेख, बळीराजा अडचणीत. शेतकऱ्यांकडे तूर नसताना दर होता दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. हमीभाव केंद्रांवर सोयाबीनचे केवळ त्रेपन्न टक्केच खरेदी, मुदतवाढ देण्याची आमदार रणधीर सावरकर यांची मागणी. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, सातत्याने घसरणारा दर स्थिरावले. साखर उद्योगात फील गुड, आता एम एस पी वाढीकडे डोळे. पीक विमा घोटाळ्यातील दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करणार, कृषी मंत्री कोकाटे आक्रमक. कापसाची अजूनही भाववाढ नाही, शेतकऱ्याला करावी लागते कमी दरात विक्री. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.